नमस्कार. शेवटी रम्याने एवढी संकटं आणून देखील पार्थ आणि नंदिनीचा साखरपुडा होतो. त्यानंतर साखरपुडा झाल्यावर सर्वजण आपापल्या घरी जातात आणि इकडे देशमुखांच्या घरात सर्वजण गप्पा मारत असतात. तेवढ्यात वसू आत्या आणि रम्या तिथे येतात. सर्वजण खुश बघून दोघींनाही खूप जळफळाट होत असतो. तेव्हा वसू आत्या म्हणते, वा झालं का सगळं? झालं ना सगळं तुमच्या मनासारखं? जे व्हायला नव्हतं तेच झालं. विक्रांत बोलतो, ताई काय पण काय बोलतेस तू हे, आणि तुझ्या या मुलीला जरा समजाव, काय वेडेपणा करायला निघाली होती ग? जर वेळीच तिथे पार्थ पोचला नसता तर काय झालं असतं? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, इथून पुढे जर अशा धमक्या दिल्यास ना तर याद राख. सर्व ते काय बोलतायत हे जीवाला समजत नसतं. जीवा मालिनीला विचारतो, आई काय झालंय हे? तेव्हा ती म्हणते, सांगते मी तुला नंतर, थांब जरा. त्यानंतर विक्रांत हा पार्थचा हात पकडतो आणि रम्याकडे घेऊन जातो आणि म्हणतो, बघ बघ ह्याच्या बोटात रिंग आहे, याची एंगेजमेंट झाली आहे आता, त्यामुळे ह्याच्याशी लग्नाचा विषय सोडून दे. तेव्हा रम्या म्हणते, मामा मी तुला बोलली होती ना हा साखरपुडा करू नका, माझं पार्थवर प्रेम आहे. तेव्हा रागाने विक्रांत म्हणतो, खड्ड्यात गेलं ते प्रेम, अगं पार्थपेक्षा चांगला मुलगा मी तुला शोधून देईन आणि तुमचं लग्न लावून देईन आणि तुमच्या दोघांचंही लग्नानंतर होईलच ना प्रेम, पहिले पण लग्नानंतरच प्रेम व्हायचं, संसार करायचीत ना लोकं. तेव्हा रम्या म्हणते, नाही पण माझा पार्थवर प्रेम आहे. आता मात्र विक्रांतला खूपच राग येतो. विक्रांत रम्याच्या अंगावर धावून जातो आणि म्हणतो, एकदा सांगितलेलं कळत नाही, माझ्या मुलाचा नाद सोड आणि माझ्या मुलाला परत ब्लॅकमेल करण्याचा अजिबात प्रयत्न करू नको. आता मात्र जीवाला काहीच समजत नसतं. जीवा म्हणतो, आई काय झालंय सांग ना, ही लोकं अशी काय बोलतायत? तेव्हा लगेच वसू आत्या म्हणते, हे बघ विक्रांत, तू कितीही काही कर, आता फक्त साखरपुडा झाला आहे ना, लग्न पार्थ आणि रम्याचंच होणार. ते ऐकून तर आता जीवाच्या पायाखालची जमीनच सरकते. नंतर जीवा विचारतो, काय झालं बाबा? त्यानंतर विक्रांत सगळा घडलेला प्रकार जीवाला सांगतो. ते ऐकून जीवाला धक्का बसतो. जीवा म्हणतो, काय असं केलं या रम्याने? पण ती असं कसं वागू शकते? दादाचं तिच्यावर प्रेम नाही ना, मग ती एवढा मोठा डिसिजन कसा घेऊ शकते? स्वतःला कसं संपवू शकते? तेव्हा विक्रांत म्हणतो, मूर्ख आहे ती मूर्ख. आता मात्र जीवाला मोठा धक्काच बसलेला असतो. तर दुसऱ्या दिवशी सर्वजण पत्रिका छापायला आलेले असतात. तेव्हा तो माणूस विचारतो, नवऱ्या मुलाचं नाव काय आहे? पार्थ स्वतः म्हणतो पार्थ. नंदिनी आणि पार्थसोबत जीवा आणि काव्या देखील आलेले असतात. आणि नंतर तो माणूस विचारतो, नवरी मुलीचं नाव काय आहे? तेवढ्यात काव्या ही मागून नंदिनीची खोड काढत असते. तेवढ्यात लगेच नंदिनी म्हणते, काव्या अगं शांत बस ना. तेव्हा त्या माणसाला वाटतं नवरी मुलीचं नाव आहे काव्या, म्हणून तो लग्नपत्रिकेवर पार्थ आणि काव्या असं लिहितो आणि पत्रिका तयार करतो आणि त्यांना दाखवतो, ही बघा पत्रिका. आता ते बघून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.